भारत कृषीप्रधान देश आहे. आज स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन आज पण शेतकऱ्याची दयनीय अवस्था पाहू शकतो. नदीचं काम नाही, बरं काम नाही तर त्याच्यात त्या शेतकऱ्याला शेतात जायला रस्ते पण नाहीत. आज आधुनिक भारत म्हणतो आणि आधुनिक भारतातील यंत्र तर शेतात जाऊ शकत नाहीत. आज आज पण शेतकऱ्याला बैलगाडीनं शेतात ऊस न्यावं लागत आहे. मग कुठं प्रगती झाली देशाची आपण पाहू शकतो. शेतकऱ्याला जवळपास तिथं रस्ता नसल्यामुळे फक्त नेते येतात, पद घेऊन जातात आणि शेतकऱ्याला त्यांच्या हालेवर सोडून देतात. आपण पाहू शकतो शेतकऱ्याचे काय हाल आहेत. आपण म्हणत आहेत देश आगे बढ़ रहा है, पर कुठं बढ़ रहा है? फक्त नेत्याची प्रॉपर्टी वाढत आहे आणि शेतकऱ्याचे हाल होत आहेत. आता ऊस लावण्यासाठी शेतकऱ्याने ऊस आणलेला आहे, पण शेतात जायला रस्ता नाही आहे. आणि आपण महाराष्ट्र भारतामध्ये उत्पन्नाचा सोर्स जर पाहिला तर भारताच्या तुलनेने महाराष्ट्र एक तिसर हिस्सा म्हणजे तीस टक्के जवळपास महाराष्ट्रातून उत्पन्न होतं. आणि ह्याच महाराष्ट्रात मराठवाडा म्हणून एक भाग आहे जिथं शेतकऱ्याला पंचवीसशे ते सत्तावीसशे रुपये ऊसाला भाव भेटतो. आणि ह्याच महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये जवळपास बत्तीसशे ते पस्तीसशे रुपये प्रति टन ऊसाला भाव भेटतो. तर हा का फरक आहे? कारण आमचे नेते विकले गेलेले आहेत आणि जनता पण त्यांच्या चुकीच्या आश्वासनाला बळी पडत आहे. त्यामुळेच आज पाहू शकतो शेतकऱ्यांचे हाल आहेत. आज पाहू शकतो या नदी रौद्ररूप पावसाळ्यात घेते आणि या नदीचं काम पण व्हायला तयार नाही, कारण नेते याकडे लक्ष द्यायला तयार नाही. लोकप्रतिनिधी फक्त पद घेतात आणि जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी राहतात. त्यामुळे आज प्रत्येकाने बोलण्याची गरज आहे, प्रत्येकाने विचार करण्याची गरज आहे, तो तेव्हा शेतकऱ्याची प्रगती होईल. त्यामुळे खरंच आज विचार करण्याची गरज आहे. जर आपण सत्तर पंच्याहत्तर वर्ष होऊन जर शेतरस्ते नसतील, जसं आपण शेतीमध्ये खत बी औषध घेतो, प्रत्येक गोष्टीला टॅक्स लावतो, ह्या टॅक्सच्या पैशातून आपल्याला शेतरस्ते ह्या गोष्टी होणं गरजेचं आहे. पण ह्या गोष्टी कागदोपत्री होत आहेत आणि फक्त नेत्याचे घर भरले जातात, नेत्यांची प्रॉपर्टी. एकदा नेता झाला तर दहा वर्षात ते पुढच्या दहा पिढ्याची कमाई करून बसतो. पण शेतकऱ्याचे आज हाल पाहू शकतो. शेतकऱ्याला प्रति टन जर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा धरला तर सातशे ते आठशे रुपये फरक आहे. जर एकरी पन्नास टन जरी धरलं तर जवळपास पस्तीस ते चाळीस हजार एकरी मराठवाड्यातील शेतकऱ्याचं नुकसान आहे. त्यामुळे खरंच आज शेतकऱ्यांनी विचार करण्याची गरज आहे आणि संघटित पण होण्याची गरज आहे. एवढे बोलून थांबवतो.